बहुलक कसा काढायचा ते आता आपण पाहणार आहोत. बहुलक काढत असताना इथे आपल्याला वय दिलेत, वर्ष दिलेत, ते म्हणजे वर्ग आहेत आणि रुग्णसंख्या दिले. मी मध्ये जागा सोडली, आपल्याला परीक्षेला दोनच स्तंभ देतील. याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे वर्ग जर का सलग नसतील, बघा नऊ नंतर दहा आलाय, नऊ नंतर परत नऊ नाही येत, वर्ग सलग नसतील तर ते वर्ग आपल्याला सलग केले पाहिजे. ओके, मग वर्ग सलग करण्यासाठी काय करणार आपण, पाच पेक्षा कमी, याचा अर्थ काय, पाच पेक्षा कमी म्हणजे शून्य ते चार असणार. ओके, शून्य ते चार. आता हे वर्ग कमी हे करत असताना पहिला जो आहे त्याच्यामधून अर्धा पॉइंट कमी करायचा आणि दुसऱ्यामध्ये अर्धा पॉइंट वाढवायचा. आता याच्यातून जर का अर्धा पॉइंट कमी केला शून्यामधून तर तो काय होणार, वजा शून्य पॉईंट पाच होते आणि इथं अर्धा पॉईंट वाढवला तर चार पॉईंट पाच होते. नंतर परत पाच मधून अर्धा पॉईंट वाढवला कमी केला तर चार पॉईंट पाच ते हे नऊ पॉईंट पाच. परत दहा मधून अर्धा पॉईंट कमी केला नऊ पॉईंट पाच ते चौदा आहे म्हणून चौदा पॉईंट पाच. मग चौदा पॉईंट पाच ला इथेच घ्यायचं, चौदा पॉईंट पाच ते एकोणीस म्हणून एकोणीस पॉईंट पाच. नंतर एकोणीस पॉईंट पाच ला इथेच घेऊ, चोवीस आहेत चोवीस पॉईंट पाच. परत चोवीस पॉईंट पाच ला इथंच घ्यायचं, एकोणतीस आहेत म्हणून एकोणतीस पॉईंट पाच. एकच काम करायचं, पहिले एक दोन वर्ग मिळाले सलग तर पुढचे काय सलगच घ्यायचा, म्हणजे नऊ पॉईंट पाच इथं जसा आहे तसा घेतला, इथे चौदा आहे म्हणून चौदाच्या पुढे पॉईंट दिला चौदा पॉईंट पाच. मग चौदा पॉईंट पाच ला पहिलं लिहायचं, एकोणीसच्या पुढे पॉईंट द्यायचा एकोणीस पॉईंट पाच. ओके, हे वर्ग सलग करायचं. सलग वर्ग केल्यानंतर बहुलक काढायचा हे सूत्र आहे. मग बहुलक काढण्यासाठी तुम्हाला एल माहिती पाहिजे, एफ वन माहिती पाहिजे, एफ झिरो माहिती पाहिजे, एफ टू माहिती पाहिजे. तर तो कुठून आणायचा? बहुलक म्हणजे मोड, मोड म्हणजे जास्तीत जास्त वारंवारता कोणाची आहे, मोठा आकडा कुठे तर पन्नास आहे, कळालं, पन्नास आहेत ना, पन्नास पेक्षा मोठं कोणीच नाही. मग त्या पन्नासला म्हणायचं एफ वन. ओके, आणि पन्नासच्या वर अगोदर घ्यायचं एफ झिरो आणि खाली घ्यायचं एफ टू. कळालं, समजलं? म्हणजे सगळ्यात जास्त कोण आहे, पन्नास, ही वारंवारता जास्त आहे म्हणून पन्नासला एफ वन, त्याच्यावरती एफ झिरो, खाली एफ टू. आणि एफ चा जो गट आहे त्याला आपण इथं घेणार आणि त्याच्यामधून आपण एल आणि एच ची किंमत काढणार. एल म्हणजे इथं काय बाबा, एल बरोबर किती, नऊ पॉईंट पाच, खालची वर्ग मर्यादा, लो लोअर लिमिट. एच म्हणजे काय, या दोघांमधला अंतर, चौदातून नऊ गेले पाच राहिले. एफ झिरो बरोबर किती, बत्तीस, एफ वन बरोबर पन्नास आणि एफ टू बरोबर थर्टी सिक्स, छत्तीस. या सगळ्या किमती या सूत्रात टाकायच्या. एल किती आहे, नऊ पॉईंट पाच अधिक एफ वन वजा एफ झिरो, एफ वन किती पन्नास वजा बत्तीस, पन्नास वजा एफ झिरो किती बत्तीस, भागिले दोन गुणिले एफ वन, एफ वन किती पन्नास, वजा एफ झिरो, एफ झिरो किती बत्तीस आणि वजा एफ टू, एफ टू किती छत्तीस गुणिले एच किती पाच काढले आपण. नऊ पॉईंट पाच अधिक पन्नास मधून बत्तीस गेले राहिले अठरा भागिले पन्नास दोने पन्नास, पन्नास दोने शंभर. इथे वजा वजा अधिक, वजा वजा असेल तर अधिक होणार, बेरीज होणार. छत्तीस आणि बत्तीस किती झाले आठ, अडुसष्ट झालं आणि गुणिले पाच. ओके, आता पुढे आपण काय करणार, बहुलक बरोबर नऊ पॉईंट पाच जसेच्या तसे अधिक अठरा जसेच्या तसे आणि भागिले शंभर मधून अडुसष्ट गेले किती राहिले बत्तीस राहिले. शंभर मधून अडुसष्ट गेले बत्तीस गुणिले पाच. आता नऊ पॉईंट पाच अधिक अठरा आणि बत्तीस दोघांना सुद्धा कितीने दोनाने भाग जाऊ शकतो. बेन नव्हे अठरा आणि सोळा दोने बत्तीस गुणिले पाच. आता काय करू, नऊ पॉईंट पाच जसे तसे इथं गुणाकार, नऊ पाचा पंचेचाळीस भागिले सोळा. आता पंचेचाळीसला आपण सोळाने भाग लावू, सोळा दोने बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस होतात, मग इथं सोळा दोने बत्तीस घेऊ. पाचातून दोन गेले तीन, चारातून तीन गेले एक आला, इथं पॉईंट दिला, इथं शून्य दिला, बरोबर. आता सोळाच्या पाड्यात एकशे तीस येतात का, सोळा पंचे ऐंशी, सोळा सोळा शहाण्णव, परत सोळा साती एकशे बारा आणि एकशे बारा नंतर आपल्याकडे येतील किती एकशे सव्वीस. सोळी बघा सोळा सोळा आठे किती, आठ सक अठ्ठेचाळीस, चार आणि चार चार, एकशे अठ्ठावीस. सोळी आठे एकशे अठ्ठावीस होतात. एकशे तीस मधून अठ्ठावीस गेले दोन शून्य, परत सोळा एके सोळा, चार शून्य, सोळा दोन्ही बत्तीस म्हणजे आठशे बारा, दोन पॉईंट आठशे बारा. मग नऊ पॉईंट पाच अधिक दोन पॉईंट आठशे बाराच्या ऐवजी दोन पॉईंट एक्क्याऐंशी घेऊया. मग नऊ पॉईंट पाच अधिक दोन पॉईंट एक्क्याऐंशी, दोन पॉईंट एक्क्याऐंशी काय येणार बाबा, शून्य दिलाय एक, आठ पाच तेराचे तीन, आठ चार एक, नऊ दहा अकरा बारा, बारा पॉईंट एकतीस. बारा पॉईंट एकतीस काय वर्ष आहे हा आपल्याला बहुलक. अशा प्रकारे बहुलक आपण काढू शकतो. कॅल्क्युलेशनचा भाग आहे, थोडं कॅल्क्युलेशन आपल्याला व्यवस्थित जमलं पाहिजे, पॉईंटमध्ये उत्तर येतं. फक्त वर्ग जर सलग नसतील तर ते वर्ग सलग करायचे अगोदर आणि नंतर मग सोडवायचे.